श्रीरामपूर मध्ये कोट्यवधीचे ड्रग्स जप्त दोघांवर गुन्हा दाखल श्रीरामपूर एमआयडीसी परिसरातील खंडाणा दिघे रस्त्यावर बुधवारी रात्री उपविभागीय पोलीस अधिकारी आणि शहर पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई करत कोट्यवधी रुपये किमतीचे ड्रग्स सदृश अंमली पदार्थ जप्त केला सदरच्या कारवाईमध्ये पोलिसांनी अन्न व औषध प्रशासनाकडून प्रतिबंधित असलेला सहा कोटी सत्त्याण्णव लाख सदुसष्ट हजार रुपये अльтра झोलमसेस पाटील तसे 6 कोटी 76 लाख 74 हजाराचे आपला झोलम बनवण्याची पावडर आणि एक लाखाचा छोटा अत्ती असा तेरा कोटी 75 लाख 41 हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केले असून या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला माहिती पोलीस अधीक्षक राकेश ओळे यांनी दिली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे यांच्या सूचना उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराव शिभुजे आणि शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी जिल्ह्यातील सर्वात मोठ्या कारवाई पूर्णत्वास नेली सदरच्या कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम पोलीस उपनिरीक्षक दीपक किशोर मुंडले पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे संभाजी खरात मछेंद्र कातखडे अमोल पडोळे अजित पटारे अकबर पठाण आजीनाथ आंधळे राहुल पौळ शरद आहिरे लाला पटेल रमेश रोकडे झिने सहाय्यक फौजदार राजेश सूर्यवंशी पोलीस कॉन्स्टेबल नितीन चव्हाण रवींद्र बोडखे अमोल नागले नितीन शिरसाट दिलीप कुऱ्हाडे महिला पोलीस कॉन्स्टेबल अश्विनी पवार आदींनी यशस्वीपणे पार पाडली